सर्वपक्षीय प्रमुख पदाधिकारी, सर्व मान्यवर या ठिकाणी, मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही, आपण मला माफ कराल. पण ही जी बैठक आहे आजची, ही अत्यंत व्यापक बैठक आहे. ही तालुक्यातले जे सर्व अत्यंत सजग आणि अत्यंत जबाबदार योग्य भूमिका घेण्याच्या संदर्भामध्ये एकत्र आलेले सर्व मान्यवर या ठिकाणी आहेत. मी त्या सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या तालुक्याचे लोकप्रिय लोकप्रतिनिधी माननीय किरण लहामटे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आत्ताच आमची सर्वांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीच्या संदर्भामध्ये सर्वानुमते आम्ही जो विचार केला आहे तो विचार आपल्या सर्वांच्या समोर या ठिकाणी व्यक्त करतोय. मला आपल्याला सुरुवातीलाच हे सांगायचं आहे की आमचे मित्र कॉम्रेड अजित नवले हेही या भूमिकेच्या संदर्भात आमच्या सोबत आहेत. महेशजी नवले आत्ता होते, गेलेत, मच्छिंद्रभाऊ धुमाळ आणि सर्वच जण, म्हणजे मी नाव याकरता घेतो की ही जी बैठक आहे ही पक्षीय नाही, ह्या बैठकीकडं पक्षीय बैठक म्हणून कृपया कुणीच बघू नये. सर्वच जण आहेत, आमचे संजयजी वाकचौरे आहेत, कॉम्रेड लक्ष्मणराव नवलेही होते, वंचितचे आमचे रवींद्र पवार आहेत, सर्वच मान्यवर मंडळी आहेत इथं. मी माफ करा, एक नाव घेतलं तर एक राहिलं तर जरा हे होतं म्हणून मी नाव घ्यायचं टाळत होतो. सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. उत्कर्षाताई आहेत, विजूभाऊ आहेत, मनकर साहेब आहेत, हांडे साहेब आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये एक विचार करण्यासाठी ही सभा झाली. याचा तपशील मी इतकाच सांगून थांबणार आहे की आपल्याला सगळ्यांना आठवत असेल की तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीसमध्ये एप्रिल महिन्यामध्ये अकोले तालुक्याच्या प्रांगणामध्ये असंच सर्व पक्षीयांनी एकत्र येऊन ती तालुका ही ह्या जनतेच्या मालकीची आहे ही संस्था, आणि म्हणून ती शिक्षण संस्था या तालुक्याच्या जनतेच्या मालकीचीच राहावी यासाठी एक व्यापक आंदोलन त्याही वेळेला दोन हजार बावीसमध्ये आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली केलं होतं. तीन दिवस ते आंदोलन चाललं होतं आणि तीन दिवसाच्या आंदोलनाच्या नंतर त्यावेळचे त्या संस्थेचे कार्यकारिणी विश्वस्त दिवंगत माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये एक व्यापक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये त्यावेळच्या आंदोलनामध्ये आंदोलनकर्त्यांनी जनतेच्या वतीनं जे चौदा प्रश्न उपस्थित केले होते त्या चौदा प्रश्नांना संस्थेच्या वतीनं अत्यंत संवादात्मक प्रतिसाद देत माननीय पिचड साहेबांनी लेखी उत्तर दिलेलं होतं आणि ती कॉपी आहे ती आपल्या, मी अक्षय आबाळ यांना विनंती करेन की पत्रकार परिषद संपताना सर्व पत्रकार महोदयांना ह्या सगळ्या पत्रांच्या ज्या कॉपीज आहेत ह्या आपण सगळ्यांना द्याव्यात. माझ्या हातामध्ये ते पत्र आहे एकोणतीस चारचं, ते सगळं तपशिलानं वाचत नाही, फक्त त्याच्यातल्या ज्या काही प्रमुख दोन मागण्या होत्या म्हणजे चौदा मागण्यांमधल्या त्याच्यातल्या दोनच मागण्यांकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. त्याच्यातली आंदोलनातली एक पहिली मागणी अशी होती की अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी या संस्थेचे सभासदत्व खुले करा. आणि निर्णय काय झाला होता? निर्णय असा झाला होता की अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे सभासदत्व करण्याच्या दृष्टीने संस्थेचे माननीय कार्यकारी विश्वस्त माननीय मधुकरराव पिचड, माननीय आमदार डॉक्टर किरण लहामटे, माननीय डॉक्टर अजित नवले, माननीय श्री अशोकराव भांगरे व माननीय श्री विजयराव वाकचौरे यांची समिती गठीत करून सदर समिती संस्थेचे सभासदत्व देण्याबद्दल निर्णय करेल. हे एकोणतीस एप्रिलला तत्कालीन कार्यकारी विश्वस्त मधुकरराव पिचड साहेब यांची सही आहे ह्या पत्रावर. हे पत्र उपलब्ध आहे, ओरिजिनलही उपलब्ध आहे आणि याचे झेरॉक्स प्रती आपल्या सगळ्यांकडे आहेत. तर हे पिचड साहेबांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार बावीसला त्या आंदोलनामध्ये मान्य केलेलं होतं. पुढचा एक विषय असा होता त्या आंदोलनामधला की तीन नंबरचा विषय होता की संस्थेवर एकाच कुटुंबाची एकाधिकारशाही निर्माण होऊ नये यासाठी संस्थेत एका कुटुंबातील एकापेक्षा अधिक सदस्यांना सभासद किंवा कार्यकारिणी सदस्य, अधिकारी, पदाधिकारी विश्वस्त होता येणार नाही अशी संस्थेच्या घटनेत तरतूद करा. ही आंदोलनकर्त्यांची मागणी होती आणि निर्णय असा झालेला होता की संस्थेच्या घटनेत याबाबत तरतूद करण्याचे मान्य करण्यात आलेले आहे. हे हे मी मुद्दाम याकरता आपल्यासमोर पुन्हा एकदा आज सांगू इच्छितो की हे जे सगळं आज आम्ही म्हणतोय हे काही नव्यानं म्हणत नाहीये, हे त्यावेळेलाही म्हणत होतो आणि हे त्यावेळेला तत्कालीन कार्यकारी विश्वस्त माननीय मधुकररावजी पिचड साहेब यांनी मान्य केलं होतं. पण नंतर त्यांचं आजारपण आणि नंतर बाकी सगळ्या याच्यामध्ये हा विषय पुढे गेला नाही, ती समिती गठीत झाली नाही. आता दुर्दैवानं पिचड साहेब आणि भांगरे साहेब त्या पाच सदस्यीय समितीमधले या दोघांचं देहावसन झालेलं आहे. पण उर्वरित तीन जण, आमदार किरण लहामटे साहेब, विजयजी वाकचौरे आणि कॉम्रेड अजित नवले, हे त्या पाच जणांच्या समितीतले तीन सदस्य आजही आहेत. आमची मागणी अशी आहे, म्हणजे आजच्या बैठकीतही आम्ही अशी मागणी केलेली आहे आणि आम्ही त्यावेळेलाही हे म्हणत होतो की अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही इतर तालुक्यातल्या शिक्षण संस्थांसारखी काही ठराविक मंडळींनी किंवा गावातल्या नागरिकांनी एकत्र येऊन त्यांच्या गावापुरती उभी केलेली शिक्षण संस्था नाही. ही तालुक्याच्या जनतेनं तिच्या सहभागातनं, तिच्या श्रमातनं उभी केलेली संस्था आहे. शेतकऱ्यांनी कारखान्याच्या ऊसातल्या टनामागं या संस्थेला आपला निधी दिलेला आहे. दूध उत्पादकांनी लिटर मागं या संस्थेला आपला निधी दिलेला आहे. इतकंच नाही तर त्यावेळच्या विडी कामगारांनी विडी कारखान्यांमध्ये सुपामागं या संस्थेच्या उभारणीसाठी आपलं योगदान, आर्थिक योगदानही दिलेलं आहे. मग ही जर तालुक्याच्या मालकीची संस्था आहे, मला आपल्याला ही गोष्ट पुन्हा एकदा लक्षात आणून देणं याकरता खरं तर ती वेळ यायला नको होती, पण दुर्दैवानं ती वेळ आली की या संस्थेची उभारणी कालकथित दादासाहेबजी रुपवते, यशवंतरावजी भांगरे साहेब, बुवासाहेब नवले, भाऊसाहेबजी हंडे, गुरुवर्य बाह नाईकवाडी, लालचंदजी शहा, काही नावं माझ्याकडनं राहतील, पण ह्या सगळ्या मान्यवरांनी ज्या हेतूसाठी ही तालुक्याची शिक्षण संस्था उभी केली होती, दुर्दैवानं मधल्या काळामध्ये आत्ता ती संस्था एका कुटुंबाची करण्याच्या दृष्टीनं काही हालचाली सुरू आहेत असं आमच्या कानावर आलं. पिचड साहेबांचं जेव्हा देहावसान झालं त्यावेळेला कार्यकारी विश्वस्त ते होते आणि त्यांची जागा रिक्त झाली. संस्थेचं दैनंदिन कामकाज थांबवता येत नाही आम्हालाही कळतं, पण संस्थेचं दैनंदिन कामकाज जर थांबवायचं नाही, तिथं कार्यकारी विश्वस्त म्हणून एखाद्या व्यक्तीची आवश्यकता आहे, तर खरं तर हा तालुका अत्यंत संवादी आहे. त्या संस्थेच्या सध्या कार्यरत जी कोणी मंडळी आहेत त्या विश्वस्त मंडळानं, त्या कार्यकारी मंडळानं जर आमदार साहेब आणि सर्वपक्षीय लोकांची एक बैठक घेतली असती आणि त्यांना असं विचारलं असतं की संस्थेचं दैनंदिन कामकाज थांबू नये यासाठी आम्हाला कार्यकारी विश्वस्त म्हणून कुणाला तरी जबाबदारी देणं गरजेचं आहे, तर मला खात्री होती की याच्यातलं कुणीच त्या संस्थेचं काम थांबवावं अशी भूमिका नक्कीच घेतली नसती. काही सांगितलं असतं, पण कुणालाच विश्वासात घ्यायचं नाही, कुणाशीच बोलायचं नाही. आणि त्या घटनेमध्ये जी घटना आत्ता आहे, जी घटना आम्हाला मुळात मान्य नाही, कारण ती घटना ट्रस्ट ऍक्ट खालची घटना आहे, ती लोकशाहीवादी घटना नाही. आणि म्हणून दोन हजार बावीसच्या आंदोलनातली मुख्य मागणी होती की ती घटना लोकशाहीवादी करा, आणि हे पिचड साहेबांनी त्यावेळेला मान्य केलेलं होतं आणि त्याच्यासाठी देखील एक समिती काम करेल असंही ठरलं होतं. त्या समितीचंही काम पुढं झालं नाही. आमची आत्ताही ती मागणी आहे की पहिल्यांदा त्या दृष्टीनं विचार व्हावा. घडलंय काय सांगतो की आत्ता जे त्या घटनेमध्ये चार विश्वस्त का पाच विश्वस्त सर? पाच विश्वस्त तर आहेत, पाच विश्वस्त. त्या पाच विश्वस्तांपैकी फक्त दोनच विश्वस्त आत्ता कार्यरत आहेत, कॉम्रेड गिरजाजी बुवा आणि वैभव भाऊ पिचड. आणि मग त्या दोघांमध्ये गंमत बघा काय घडतंय, किती गमतीशीर प्रकार केला गेलाय. त्या दोघांमध्ये एकाला कार्यकारी विश्वस्त करायचंय संस्थेचं दैनंदिन कामकाज चालवण्यासाठी, तर त्या म्हणजे तिसराही माणूस त्या बैठकीला नाही आणि हा हा नाहीच, त्यांना अधिकारच नाही सूचक अनुमोदन करण्याचा. म्हणजे अनुमोदन द्यायला माणूस तर एखाद्यानी जबाबदारी घ्यायची तर त्या ठरावाला अनुमोदन देण्यासाठी दोन माणसं सूचक आणि अनुमोदक हवीत, पण ती नाही. आणि असं असताना देखील वैभव पिचडांची कार्यकारी विश्वस्त म्हणून नेमणूक केली गेली. मला असं वाटतं की लहान मुलं दोघं जेव्हा खेळत असतात आणि त्यावेळेला चला आपण एक खेळ खेळू, आता माझा पहिला डाव, मी राजा तू वजीर, मी राजा तू वजीर. अशा प्रकारे एखाद्या दोन जणांनी तिसरा माणूस त्या कार्यकारिणीत नसताना अशी भूमिका घेणं आणि त्यांच्याकडे कार्यकारी विश्वस्त पदाची जबाबदारी सोपवणं हे लोकशाहीवादी नाही आणि हे आम्हाला मान्य नाही. त्याला हरकती घेतल्या गेल्यात आणि कायदेशीरही प्रक्रिया चालू आहे, पण कायदेशीर प्रक्रियेपेक्षा आमचा नेहमीचा जो अनुभव आहे किंवा आमचा जो भाग आहे तो संवादावर अधिक आहे. आणि म्हणून काय घडलं, जेव्हा ही चर्चा कानावर आली, ही एप्रिलपासून श्रीनिवासजी आमच्या कानावर ही चार एप्रिलला जेव्हा मीनानाथ पांडे साहेबांचं पहिलं पुण्यस्मरणाचा कार्यक्रम होता कुंभेफळला, आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर काही सदस्य आमदार साहेबांना भेटले, या संस्थेचे सभासद असलेले, आणि त्या सभासदांनी आमदार साहेबांकडे तक्रार व्यक्त केली की साहेब तुमची अकोला एज्युकेशनमध्ये तुम्ही लक्ष नाही देतात, खूप काहीतरी चाललंय, चुकीचं चाललंय, तुम्ही लक्ष घातलं पाहिजे. आमदार साहेबांनी विचारलं काय झालं, मी दैनंदिन नाही बघत कुठल्याच संस्थेमध्ये, माझा तो स्वभाव नाही, पण काय घडतंय तिथं? तर त्यांनी सांगितलं की हे सगळं असं घडतंय, सभासदांना विचारलं जात नाही. जे कुणी सभासद आहेत संस्थेचे, एकशे अठ्ठ्याण्णव सभासद आहेत कागदोपत्री, त्याच्यातले अनेक मयत आहेत आणि उर्वरित जे आहेत कुठलीही बैठक नाही, कुठलीही सर्वसाधारण सभा नाही, कुठल्याही सभासदांना सुद्धा, म्हणजे आम्हाला तर सर्वपक्षीय लोकांना विश्वासात घेण्याचा भाग नंतरचा, पण त्या संस्थेच्या सर्वसाधारण जे सभासद आहेत त्या संस्थेचे जनरल बॉडीचे, त्यांना सुद्धा विश्वासात न घेता हा कार्यकारी विश्वस्ताचा प्रकार केला गेलाय. आणि वैभव पिचड हे कार्यकारी विश्वस्त झाल्यानंतर त्यांची जी विश्वस्त म्हणून जागा रिक्त होते त्यांच्या दृष्टीनं, तिथं देखील काही त्यांच्या कुटुंबातल्या व्यक्तींना घेण्याच्या हालचाली सुरू झाल्या. आणि हे जेव्हा आमच्या कानावर आलं, कॉम्रेड अजित नवले आज इथं उपस्थित नाहीत, पण ते ह्या सगळ्या विषयामध्ये आमच्या सोबत आहेत, पुढच्याही सगळ्या टप्प्यात ते आमच्या सोबत नक्की असणार आहेत. त्यांनी ही भूमिका घेतली की नाही हे इतकं चुकीचं आपण नाही बघू शकणार, आपल्याला वेळीच त्यात हस्तक्षेप करावा लागेल आणि आपल्याला पुढे जावं लागेल. आणि म्हणून आमचा तरीही आग्रह असा आहे की ही तालुक्याची संस्था आहे, आम्हाला ह्या संस्थेमध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. इतर सहकारी संस्था वेगळ्या आणि शिक्षण संस्था वेगळी, त्या शिक्षण संस्थेचं पावित्र्य जपलं पाहिजे, याच मताचे आम्ही सर्व जबाबदार कार्यकर्ते आहोत. आणि म्हणून त्या कॉलेजमधली शैक्षणिक गुणवत्ता, यावर्षी तिथले लागलेले निकाल, अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करता येण्यासारखे असले तरी आम्ही ते जाहीर पातळीवर करायचं नाही असं अत्यंत जबाबदारीनं ठरवलंय. जेव्हा आमची त्यांच्यासोबत अंतर्गत बैठक होईल तेव्हा मात्र आम्ही तिथं त्या सगळ्या तपशिलामध्ये जाणार आहोत. आणि म्हणून इतकं सांगून थांबतो की आम्ही पुन्हा संवादावर अधिक विश्वास ठेवणारे आहोत. संघर्ष हा आमचा हौस हौसेचा भाग नाही आणि ही संस्था जर तालुक्याची आहे, ही संस्था जर जनतेची आहे, तर तिथं अनावश्यक संघर्ष करण्याची आम्हाला देखील अजिबात गरज वाटत नाही. आणि म्हणून घडलं काय, तर आमदार साहेबांकडे जेव्हा सभासदांनी हरकती व्यक्त केल्या तेव्हा आमदार साहेबांनी एकोणतीस एप्रिल दोन हजार पंचवीसला त्यांना पहिलं पत्र पाठवलं. ते पत्र देतं मला जरा.
आहे ना, आहे, ओके. आमदार साहेबांनी त्यांना पहिलं पत्र पाठवलं अध्यक्ष आणि सेक्रेटरींना की माझ्या कानावर असं असं येतंय, कृपा करून तुम्ही काय संस्थेमध्ये बदल करताय, काय चेंज रिपोर्ट दाखल करताय, मला एक त्याची झेरॉक्स प्रत उपलब्ध करून द्या. इतकी साधी विनंती विनंती आमदार साहेबांनी संस्थेच्या अध्यक्षांना विनंती केलेली आहे की ही तालुक्याची संस्था आहे, पण एवढंही सौजन्य त्या लोकांनी दाखवलं नाही. उलट आठ दिवसानंतर द्यायचं म्हणून एक औपचारिक उत्तर दिलं की आम्ही जे काही बदल केलेले आहेत ते आमच्या विश्वस्त मंडळाच्या मंजुरीनं केलेले आहेत. आणि पुन्हा त्यात सांगितलं की आमदार साहेब म्हणाले की सर्वसाधारण सभा बोलवा, तर त्यांनी असं सांगितलं की अजून आमचं ऑडिटचं काम सुरू आहे आणि आमचं ऑडिटचं काम पूर्ण झालं की आम्ही सर्वसाधारण सभा आमच्या वेळेनुसार घेऊ. हा हा मला वाटतं नक्कीच संवादाचा भाग नसावा. आमदार साहेब ते तुम्हाला मान्य असोत किंवा नसोत, ते या तालुक्याचे अडीच लाख लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहेत, ते या तालुक्याचे पालक आहेत आणि म्हणून तालुक्याच्या कुठल्याही संस्थेबद्दल जर तालुक्यातल्या जनतेने सभासदांनी त्यांच्यापर्यंत काही पोहोचवलं तर विचारणा करणं हे आमदार म्हणून त्यांचं कर्तव्य आहे आणि आमदार साहेबांनी ते केलं होतं. पण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी एवढं सुद्धा, सेक्रेटरी आणि अध्यक्ष एवढं सुद्धा, खरं तर त्यांना आमदार साहेबांना येऊन भेटता आलं असतं. आमदार साहेब तुमच्याशी आपण चर्चा करू, ऑफिसमध्ये येता का तुम्ही, तुम्हाला जी जी माहिती हवी ती आम्ही लगेच उपलब्ध करून देऊ. उलट आम्हाला असं सांगितलं गेलं की तुम्हाला मिळवायची असेल तर तुम्ही कुठूनही माहिती मिळवू शकता. शेवटी आम्ही त्यांना सांगितलं की हो, मिळवायची ती आम्ही मिळवतो आणि आम्ही ती मिळवली देखील. आम्ही चॅरिटी कमिशनरकडनं माहिती मिळवली, त्यांनी जे ठराव तिथं दाखल केलेत ते अत्यंत बेकायदेशीर आहेत, पण त्याच्याबद्दल मी आज जाहीर बोलणार नाही, कारण आमचं आत्ता बैठकीत असं ठरलंय की त्यांना एक संवादाची संधी द्यायची. आणि म्हणून आम्ही असं म्हणतोय आत्ताही की आम्ही आज मुख्य फक्त पाच मागण्या करून थांबणार आहोत. त्या पाच मागण्यांमधली आमची पहिली मागणी अशी आहे की सात दिवसामध्ये तुमच्या वतीनं, सर्व मीडियाच्या वतीनं, कारण आता परत आम्ही आमदार साहेब आम्ही तिसरं पत्र द्यायला जाणार नाही, दोन पत्र देण्याचं सौजन्य आम्ही दाखवलंय, पण आता जाहीर जनतेच्या समोर, जनतेच्या न्यायालयात तुमच्या वतीनं त्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांकडं आम्ही अशी मागणी करतोय की सात दिवसाच्या आत त्यांनी अकोले तालुक्याचे लोकप्रतिनिधी व प्रमुख सर्वपक्षीय कार्यकर्त्यांसोबत बैठकीचे आयोजन करून अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही शिक्षण संस्था कोण्या एका कुटुंबाची खाजगी होणार नाही याची लेखी हमा हमी त्यांनी आम्हाला द्यावी. दुसरी आमची मागणी अशी आहे की दिनांक एकोणतीस चार दोन हजार बावीसच्या व्यापक बैठकीतील सर्व निर्णयांची अंमलबजावणी करण्यासाठी विनाविलंब शैक्षणिक वर्ष सुरू होण्यापूर्वीच, कारण याचा परिणाम विद्यार्थी प्रक्रियेवर व्हावा, शैक्षणिक वर्ष सुरू होण्यावर व्हावा हे आम्हाला मान्य नाही, म्हणून शैक्षणिक वर्ष सुरू होण्याच्या आधीच आत्ता त्यांनी हे जे काही आमचे विषय आहेत चर्चेचे याच्यासाठी तातडीनं सर्वसाधारण सभा बोलवावी. संस्थेच्या घटनेमध्ये आवश्यक ते लोकशाहीवादी बदल करण्यासाठी तातडीने एका समितीचे गठन करून तीन महिन्यात आवश्यक ती सर्व कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केली जावी. तीन महिन्याची वेळही आम्ही त्याच्यामध्ये दिली आहे. आणि तिसरा मुद्दा असा आहे की अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीत एका कुटुंबातील एकच व्यक्ती संस्थेत सदस्य, पदाधिकारी व विश्वस्त राहू शकेल अशी अत्यंत सुस्पष्ट तरतूद संस्थेच्या घटनेत केली जावी. म्हणजे मग पुन्हा कुटुंबातल्या काही लोकांना तिथं आत्ता इन करायचं आणि मग पुन्हा ती संस्था काही कालावधीनं एका कुटुंबाच्याच मालकीची करण्याचा जो काही मनसुबा कुणाचा असू शकेल, नसेल तर स्वागत आहे, पण जर असू शकेल तर तो कुणालाही करता येणार नाही, कुणालाच करता येणार नाही. यासाठी त्याच्यामध्ये अत्यंत सुस्पष्ट घटनेत तरतूद करावी अशी आमची मागणी आहे. चौथी मागणी आमची अशी आहे, संस्थेचे सभासदत्व खुलं करण्यासाठी त्याबाबतचे धोरण व निकष ठरवण्यासाठी तातडीने तीन सर्वमान्य सदस्यीय समिती गठीत करून संस्थेच्या सर्वसाधारण सभेत त्यास मान्यता घ्यावी. पाचवी मागणी, संस्थेतील शिक्षक प्राध्यापक भरतीतील आर्थिक गैरव्यवहारांची तसेच संस्थेतील आर्थिक उधळपट्टीची चौकशी करून अहवाल सादर करण्यासाठी तीन सर्वमान्य सदस्य मान्यवरांची, सीएनची नाही, तीन मान्यवर तालुक्यातल्या सर्वपक्षीय याच्यातल्या तीन मान्यवर जाणकार ज्यांना आर्थिक विषयातलं कळतं अशा तीन जणांची एक समिती करावी. कारण तिथं हिशोब ठेवले जात नाहीत. आत्ताच बैठकीमध्ये आम्हाला असं कळलं गेलं की ते मंजुरीसाठी नसतात, तिथले हिशोब फक्त माहितीसाठी असतात. म्हणजे त्या कार्यकारिणीतल्या सदस्यांनाही ते मंजुरी घेत नाहीत, ते फक्त माहिती फॉर इन्फॉर्मेशन असा झालेला खर्च फक्त सांगितला जातो. सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये काय काय खर्च झालेत आमच्याकडं खूप तपशील आलेले आहेत. मला काही बोलण्या जाहीर बोलण्याच्या माझ्या मर्यादा आहेत. शिक्षक प्राध्यापकांकडनं आमच्याकडं खूप काही तक्रारी आलेल्या आहेत, जाहीर बोलण्याच्या माझ्या मर्यादा आहेत. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही जेव्हा के बी दादा सभागृहामध्ये त्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसोबत विश्वस्त मंडळासोबत वन टू वन चर्चा होईल त्यावेळेला कागदपत्रांच्या पुराव्यासह त्यांच्यासमोर हे सगळे विषय मांडायला आम्ही जबाबदारीनं करणार आहोत. आमची एवढीच विनंती करून मी माझं लांबलेलं प्रास्ताविक थांबवतो की अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही अकोले तालुक्याच्या जनतेनं तिच्या श्रमातनं उभी केलेली शिक्षण संस्था आहे, राहिली पाहिजे आणि भविष्यात ती राहावी हा आमचा सगळ्यांचा आग्रह आहे. या पलीकडं आमचे कुणाचेही वेस्टेड इंटरेस्ट तिथं नाहीत. आम्हाला कुणाला तिथं ट्रस्टी म्हणून जाण्यामध्ये अजिबात रस नाही. आम्हाला कुठं त्या त्यांच्या याच्यामध्ये जाण्यामध्ये आम्हाला अजिबात स्वारस्य नाही. पण कोणत्याही परिस्थितीमध्ये अकोले तालुका एज्युकेशन सोसायटी ही संस्था कोण्या एका खाजगी कुटुंबाच्या मालकीची होणार नाही. याच्यासाठी सुरुवातीला संवादाच्या मार्गानं, कायदेशीर मार्गानं आणि गरज पडली तर संघर्षाच्या मार्गानं आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली जे काही पाऊल उचलावं लागेल. दुर्दैवानं जर त्यांनी सात दिवसामध्ये आम्हाला बैठक बोलावून के बी दादा सभागृहामध्ये आमच्याशी विचारविनिमय केला नाही तर सात दिवसानंतर पुढचं काय पाऊल घ्यायचं हे आम्ही सर्व मिळून सगळे एकत्रित बसून ठरवू, एवढंच सांगून थांबतो.